जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, बरेच दिवस झाले चर्चा चालू आहे ते मुंबई पोलीस भरती आणि पुणे कारागृह. मुंबई पोलीस भरतीवाल्यांचं ग्राउंड झालेलं आहे, परंतु ग्राउंडची मेरिट अद्यापपर्यंत लागलेली नाही. या मुलांना आलेले टेन्शन की यार काय करायचं काय नाही करायचं काही समजत नाहीये, अभ्यास करायचा का नाही करायचं. आता ज्याला मार्क कमी आला असेल तो काय विचार करतो, मी अभ्यास करू का येणाऱ्या भरतीची प्रॅक्टिस करू, नेमका करावं तरी काय? कारण जर आपण बघतो तर मेरिट अद्यापपर्यंत लागलेली नाही, मेरिट लागलेली नाही हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडलाय. दुसरा आहे पुणे कारागृह. पुणे कारागृह यांची सुद्धा अजून काहीच अपडेट वगैरे किंवा कधी ग्राउंड स्टार्ट होईल कधी काय होईल काहीच आलेलं नाहीये समोर. हे दोन घटक जर सोडले आपण तर इतर घटकांचा रिझल्ट पण लागलेला आहे आणि मुलं ट्रेनिंगला सुद्धा जाण्याच्या तयारीत आहे, पण या दोन घटकाचा अजून काहीच अपडेट आले नाहीये किंवा काहीच नाही. आता मुंबईवाल्यांचं कसं झालंय, कलिना या ठिकाणी जे चालक पदासाठी मुलांनी फॉर्म भरले होते, ग्राउंड दिलंय, त्या मुलांचं टेस्ट चालू सुरू झालेले आहेत. जवळपास यामध्ये विविध परिपत्रक निघून त्यांचं टेस्ट कधी स्टार्ट होतोय कधी एंड होतोय या संदर्भात ते एक मुंबईचं कारभार चालू आहे. पण सगळ्यांना पडलेला प्रश्न शिपाईचा, तर बघा मित्रांनो, शिपाई पदासाठी अजून मेरिट आम्ही पण सांगतो 2 दिवसात 4 दिवसात लागेल, आतापर्यंत मेरिट लागायला पाहिजे होती. बरेच दिवस झाले ग्राउंड होऊन, बरेच दिवस झाले. एवढ्या फास्ट मध्ये ग्राउंड घेतलं की विचारू नका, अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. एवढ्या फास्ट मध्ये ग्राउंड घेतलं, ठीक आहे ग्राउंड तर घेतलं मान्य करतो आम्ही, पण मेरिट अजून लावत नाहीयेत आणि मेरिट लागत नसल्यामुळे लेखी परीक्षेला सुद्धा उशीर होणार. आता लेखी परीक्षेला सुद्धा उशीर होणार कारण काय होतंय, मेरिट लागली नाही मुंबई शिपाईची, चालकचं ड्रायव्हिंग टेस्ट जवळपास 15 ऑगस्ट पर्यंत 15 ऑक्टोबर पर्यंत चालू असणार आहे. आपल्याला काय म्हटलं होतं की पेपर मागे एक परिपत्रक तुम्ही सर्वांनी वाचला असेल, आम्हीही त्याच्यावरती व्हिडिओ घेतलं होतं. तर पेपर जो आहे तो ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा, सेकंड आठवडा, थर्ड आठवडा किंवा शेवटचा आठवडा, या आठवड्यामध्ये आपण पेपर राबवणार आहोत. मग ठीक आहे, या आठवड्यामध्ये तुम्ही पेपर राबवणार आहेत. आजची 4 तारीख येऊन गेली, अजूनपर्यंत पुढची प्रोसेस सुरू झाली नाही. 15 तारखेपर्यंत I think 15 तारखेपर्यंत फक्त चालक या पदासाठी चालणार आहे कारभार ड्रायव्हरचं, 15-16 तारखेपर्यंत, त्याच्यानंतर पेपरचं नियोजन होईल. मुंबईचं अजून मेरिटच लागली नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
बघा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल, मेरिट लावण्याचं अधिकार, त्यांचं काम जोपर्यंत गृह मंत्रालयाकडून मान्यता मिळत नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस होत नाही. आपल्याला मस्त वाटतंय की पोलिसांनी, पोलीस महासंचालकांनी निर्णय घ्यावा, लवकरात लवकर मुंबईवाल्यांना मोकळं करावं. त्यांनाही वाटतं की हे अडकून ठेवण्यापेक्षा हे काम कंप्लीट करावं आणि लवकरात लवकर मुलांना बाहेर काढून द्यावं, आणि जेवढं लवकर मुलं ट्रेनिंगला जातील तेवढं मुलं लवकर येतील आणि त्यांना सुद्धा एक ड्युटी करण्यासाठी मनुष्यबळ उपलब्ध होईल, असं त्यांनाही वाटतं. पण मेन प्रॉब्लेम आहे इथं गृह खातं. इथून जोपर्यंत फरमान निघत नाही, इथून जोपर्यंत ऑर्डर निघत नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस सुरू होत नाही. आता मी एकच सांगेल, ज्यांनी ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी मैदानी चाचणी दिलेली आहेत, ज्यांना ज्यांना चांगले मार्क आले आहेत त्यांनी एकच काम करायचं आहे, मेरिटचा विचार न करता अभ्यास चालू ठेवायचा आहे. कारण बघा, अभ्यास करण्यासाठी जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना चान्स मिळतोय, सर्वच विद्यार्थ्यांना वेळ मिळतोय. त्यामुळे जर एखादा हुशार पोरगा असेल, जरी त्याला ग्राउंडला 36 मार्क आला असेल आणि त्याचा जर पेपर चांगला बसला, 90 प्लस पेपर मारून दिला आणि तो जर कास्टमध्ये असेल तर त्याचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतो 100%. आणि जो विद्यार्थी 40-44 मार्कवाला विद्यार्थी असेल, त्याला वाटत असेल की माझं सिलेक्शन होईल, कधी मेरिट लागेल, सिलेक्शन होतो का नाही होतो, आणि तो वाट बघत बसेल मेरिट लागण्याची, आणि तेव्हा तो अभ्यासाला सुरुवात पण नसेल केलं तरी, आणि याला फक्त 70 ते 75 मार्क आले पेपरला, तर हा 36 वाला या 44 वाल्याला सुद्धा जड पडू शकतो, अशी कंडिशन होऊ शकते. त्यामुळे सध्या तरी तुम्ही मेरिटचा विचार न करा. एक साधारण जर अंदाज आपण पकडला तर तुम्हाला बोललो होतो की ओपन कास्ट वाले जे आहेत, ज्यांना 38 ते 40 या दरम्यान मार्क आहेत, ते लेखीला पात्र होण्याची शक्यता आहे, त्यांनी जोरदार तयारी करायला काहीच हरकत नाही. जे कास्टमध्ये आहेत, इतर कोणत्याही कास्टमध्ये आहेत, असे कास्टच्या विद्यार्थ्यांना 34 ते 38 मार्कापर्यंत, 34 प्लस जरी असेल, उदाहरणार्थ आपण जर घेतलं ACBC, okay, त्याच्यानंतर EWS, त्याच्यानंतर SC आणि ST, हे जे कास्टवाले आहेत या कास्टवाल्यांना 34 प्लस जरी मार्क असतील तरी सुद्धा त्यांनी लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. वाट न बघता की बाबा मेरिट कधी लागेल, काय लागेल, मेरिट लागेल तेव्हा लागेल मित्रांनो, पण तुम्हाला तयारी करायची आहे. आणि जशी काय मेरिटची काही अपडेट आली की बाबा या दिवशी मेरिट लागणार किंवा उद्या लागणार किंवा ज्या मेरिटचं परिपत्रक निघाल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगूच. आणि मेरिट लागल्यावर ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी मेरिट लागेल त्या क्षणाला 5 मिनिटांमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर माहिती व्हायरल होते. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेल, जेव्हा मेरिट लागेल तेव्हा माहिती सगळ्यांना कळणारच आहे. तुम्ही सध्या फोकस फक्त पेपरवरती करा.
आणि लक्षात ठेवा, याच्यामध्ये चालू घडामोडी खूप मोठा रोल करणार आहे तुमचं आणि रिझल्ट देणारा प्रश्नही तिथूनच येणार आहे. त्यामुळे चालू घडामोडीचे प्रश्न व्यवस्थित बघा, अभ्यासा, हे महत्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपण मुंबई पोलीस भरती स्पेशल फ्रीमध्ये लेक्चर चालू केलेले आहेत, संध्याकाळी 8 वाजता आजपासून लेक्चर स्टार्ट होऊन जाईल. पेपर होईपर्यंत दररोज तुम्हाला एक लेक्चर मिळणार आहे. त्यामुळे संध्याकाळी 8 वाजता नक्की लेक्चर अटेंड करायचं मुंबई पोलीसवाल्यांनी. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि आमचा फोकस मुलांचा जीके या टॉपिकवरती आहे, कारण जीके या टॉपिकवरती अनेक मुलांना मार्क कमी मिळतात आणि ते सिलेक्ट होण्यापासून वाचतात. सोबतच नवीन मुलांसाठी ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने बॅचेस सुरू आहे. ज्याला जॉईन करायचं आहे त्याने स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि लवकरात लवकर जॉईन करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.